आज असा रविवार, सुट्टीचो वार, मुलांका ना त्यांच्या आवडीचो नाश्ता होयो असता. आज मी करतय रव्याचे तिखट आप्पे. 2 वाटी रवो घेतलंय बारीक, त्याच्यात 1 वाटी आंबट दही घातलंय. व्यवस्थित मिक्स करून तासभर ना रवो फुगाक ठेवलंय. व्यवस्थित रवो फुगान इलो की आप्पे हलके होतात. त्याच्यात एक बारीक चिरून कांदो, एक बारीक चिरून टोमॅटो, 2 बारीक चिरून मिरच्यो, कोथिंबीर आणि चवीपुरता मीठ सगळा मिक्स केलं आहे. तोपर्यंत आप्पे पात्र तापत ठेवलं आहे. त्याका घातलं आहे तेल आणि त्याच्यात असे छोटे छोटे आप्पे काढून घेतले. जास्तही भरू नका आप्पे पात्रता, म्हणजे परतताना ना ते कुस्कारले जातात. लहान घातलास काय व्यवस्थित ते फुगान मस्त येतं. आणि खरपूस असे भाजून घ्यायचे. मुलांका प्रचंड आवडतात. सॉस बरोबर मुला होय तितके खातात. आपल्याक होई तर चटणी करायची. मी मुलांक गरमागरम चहा आणि सॉस दिलंय, आमका नारळाची चटणी केलंय. असे करून बघा, एकदम अप्रतिम चव येतात आणि कितके Khavche हो. आणि चुरचुरीत पटकन आणि हलके हलके झटपट होणारे. झटपट म्हटलास तरी 1.5 तास लागता. असे करा, खावा, आवडतले तुमका. आणि आवडल्यास पटकन माझा चॅनल सबस्क्राईब करा.